नवीन दुकानाची नवी सुरुवात. महात्मा ॲग्रो, सावरगाव, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ST stand, Savargaon. Ellora wonder, Ellora गरवा, अत्यंत दर्जेदार कंपन्यांची दर्जेदार औषधे, खते, बी-बियाणे. गोल, व्हीप सुपर, सोसायटी, Confidor, super Confidor, roundup, सर्वच प्रोडक्ट्स अत्यंत ब्रँड कंपनीचे आहेत. कोराजेन अत्यंत माफक दरामध्ये उपलब्ध. बाविस्टीन कंपनीच्या ब्रँड नावानं कराटे, मेरा 71, एक्सेल कंपनीचं ओरिजिनल मेरा 71, ब्ल्यू कॉपर, ओरिजिनल ब्रँड कंपनीची ओरिजिनल प्रोडक्ट्स. सिजेंटाचं थायोन्यूट्री अर्थातच सल्फर, अँट्राकॉल, क्युरॅक्रॉन, अत्यंत जहाल औषध क्युरॅक्रॉन, इंडोफिलचं Z78, कॅब्रेटॉप, बायोव्हिटा. महात्मा ॲग्रो, सावरगाव, 9890140245.